फाउंडेशन निर्माण करण्याची प्रेरणा ही आईवडिलांना आजीवरून नक्कीच आलेली आहे. पण जर मला म्हणायला गेलं तर मी जे एक लहानपणीपासून आई बाबा आणि आजी ह्यांना जे त्यांनी लोकांसाठी कामं करतात त्याच्यात जो आनंद भेटतो ते बघितलं आहे, ते त्याचा वेगळाच आनंद आहे. मी आधी आईला विचारायची की आई अगं तू एवढे 24 तास आपण ते डिलिव्हरीच्या मागे लागतो, तुला रात्री उठून जायला लागतं, काय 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 अर्थ आहे त्याला, बाकीची दुसरी लाईन पण निवडता आली असती. मग आई तेव्हा ते म्हटली होती की आपल्याला जे एक बाळ दुसऱ्यांच्या हातात द्यायचा जो आनंद मिळतो आणि त्यांना तेव्हा जो आनंद मिळतो तो वेगळाच असतो. तसंच हे सतत त्यांचं काम एक मोफत शिबिरांमार्फत बघत आलेली आहे लहानपणीपासून. पण कधी कारण की शिक्षणाला महत्त्व, शिक्षण पहिले बाकी सगळं नंतर, तर काही न करता डायरेक्टली बिझनेसवरती बसण्यापेक्षा एक पूर्ण बाहेर शिकून पूर्ण शिक्षण पूर्ण करून एक बाहेरच्या जगाचा अनुभव घेऊन जेव्हा रिटर्न आले तेव्हा पहिले जेव्हा काम केलं तेव्हा जाणवलं की हे खरंच ह्याच्यात खूप आनंद आहे. आल्या आल्या कोविडमध्ये काम करायची संधी आली, तर तेव्हा अशी वेळ होती की आपण खरंच निस्वार्थ भावाने आणि पूर्ण एक समाजासाठीच झटून सगळे काम करत होतो आणि त्याच्यामध्ये ना एक मॉनिटरी प्रॉफिट होता, ना हेल्थ बेनिफिट होता, ना काहीच होतं, पण एक देण्यासाठी फक्त काम करण्याचा जो आनंद असतो, जी खरं प्रेरणा आहे आपल्या फाउंडेशनची, ती तेव्हा अनुभव केली. आणि हळूहळू त्याच्यात खूप मग मला निर्माण झाला एक रस की आपल्याला ह्याच्यात किती पुढे करता येऊ शकतं अजून आणि लोकांच्या अजून किती गरजा आहेत ज्या आपल्याला मदत करता येऊ शकते.